तर नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमास रंग यावे या मालिकेत आपल्याला माहीत आहे एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. त्यामध्ये सुंदरवर जे आहेत ते मेनका आरोप करते आणि आता मेनका अक्षराला म्हणते की अक्षराताई, आता तुमच्या हातात आहे की सुंदरला जेलमध्ये टाकायचं की सुंदरचं आणि माझं लग्न लावून द्यायचं. आता हे ऐकल्यानंतर अक्षराला खूप मोठा धक्का बसतो, कारण की मेनका म्हणत असते की सुंदरला एकतर तुम्ही जेलमध्ये टाका किंवा माझं त्याच्यासोबत लग्न लावून द्या, कारण की सुंदरचा अंश जो आहे तो माझ्या पोटामध्ये वाढत आहे, असं जे आहे ते मेनका अक्षराला म्हणते. आता अक्षरा जी आहे ती पूर्ण धक्क्यामध्ये असते, कारण की तिला मेनका असं मागत असते की माझं लग्न लावून दे सुंदरसोबत. आता अक्षरा काहीच बोलत नाही, तर मेनका म्हणते की जर तुला माझं लग्न सुंदरसोबत लावायचं असेल तर तुला आमच्या आयुष्यातून निघून जावं लागेल कायमचं. आणि अक्षरा आणि सुंदरचा सोबतचा जो फोटो आहे तो फाडून मेनका वरती फेकते. आता अक्षरा काय करेल, सुंदरला जेलमध्ये टाकेल की सुंदरचं आणि मेनकाचं लग्न लावून देईल, हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.